गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरांच्या प्रश्नावर शिंदे यांनी कामगार संघटनेच्या नेत्यांना उद्या बैठकीसाठी निमंत्रित केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत ही बैठक विधानभवनात होणार आहे. या बैठकीत कामगारांच्या मनातील आणि कामगारांना मान्य होईल असाच तोडगा काढण्यात येईल, अशी माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार प्रसाद लाड यांनी azad maidan आतल्या सभेत दिली.
गिरणी कामगार हा mumbai बाहेर फेकला जातोय, त्यांना सेलू आणि vangli मध्ये पाठवलं जातंय आणि dharaviच्या माध्यमातून Adaniला मात्र अख्खी mumbai आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना dharaviमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत, आणि Adaniचे टॉवर हे सेलू आणि vangliला उभे करा. जाऊ दे तिकडे deonar डम्पिंग ग्राउंडवरती Adaniने जरूर टॉवर बांधावे, नाहीतरी त्यांना भरपूर TDR मिळालेलाच आहे. तो TDR त्यांनी deonar डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा, तो TDR त्यांनी सेलू आणि vangliला वापरावा, तिथे सगळे टॉवर बांधा. पण ज्यांनी हक्कानी mumbai मिळवून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्या ऐवजी गिरणी कामगारांना dharaviत घरं द्या.